कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
एक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
श्लोक झाले.
ऐसे तनुत्याग घेऊन, बरोबर आहे का रघु?
हो बरोबर.
एकोणचाळीस.
एक एक
हो बरोबर.
ऐसे तनुत्याग घेऊन अमृताचे गुण दिसते संपूर्ण योगयुक्ता.
ऐसे तनु त्यागी
कर्मयोगाच्या ठिकाणी बरं का, शरीराच्या त्यागा वाचून. ऐसे तनुत्याग घेऊन म्हणजे काय? शरीराच्या त्यागा वाचून.
शरीराच्या त्यागा वाचून.
शरीराचा त्याग नाही त्याने केला. हा, काय नाही केला?
शरीराचा त्याग नाही केला त्याने.
हा, असा जो कर्म, असा जो कर्मयोगी जो पुरुष आहे, कर्मयोग ज्ञानयोग किती ते दोन प्रकारचे ना, एक कर्मयोग एक ज्ञानयोग.
ज्ञानयोग
कर्मयोग आणि ज्ञानयोग.
ज्ञान
ज्ञानयोग
अमूर्ताचे गुण, अमूर्त म्हणजे काय? परमात्मा.
परमा अमूर्त मूर्त मूर्त मधुसूदनः
आलं लक्षात? परमा अमूर्त अमूर्त म्हणजे काय?
परमात्मा.
परमात्मा
परमात्मा, ब्रह्म. त्याचे गुण दिसतात कर्मयोगाच्या ठिकाणी, दिसते संपूर्ण योगयुक्ता. युक्ता हे अर्जुना, त्याच्या ठिकाणी ते सर्वत्र दिसतातच. एरी अनिकाच्या परी तोही एक शरीरी असे व्यापारी वर्तत असे. एरी अनिकाच्या परी अनेक प्रकाराने सर्वसामान्य माणसाप्रमाणे, बरं का, कोण कर्मयोगी जो आहे सर्वसामान्य माणसाप्रमाणे तो देहधारी दिसतो. एरवी अनिकाच्या परी तोही एक शरीरी, तो सर्व माणसासारखा दिसतो. सर्वसामान्य माणूस जसा असतो तसा तो दिसतो कर्मयोगी. ज्याला ज्ञान झालं ना तो तसा दिसतो. असे व्यापारी वर्त असेल, सर्वापेक्षा व्यापार चांगल्या पद्धतीने करतो, चांगल्या प्रकारचे व्यवहार करतो, बरं का, आपल्यासारखा पाहतो, आपल्यासारखं सर्व सर्व क्रिया करतो. ज्याला ज्ञान झालं ना, निष्काम कर्मयोगाच्या द्वारा त्याला ज्ञान झालं की तो असणारा आहे ना कर्तृरहित असतो, त्याला कोणताच कोणाच संबंध नसतो. मग आपल्यासारखं तो सर्व क्रिया वैश्य व्यापार वर्त असे वर्तत करतो. आपल्यासारखंच कसा वर्तन करतो बघा, तेच ते खाली आलं. तोही नेत्रीपाय श्रवणे ऐकतो आहे, परी ते सर्वता नव्हे नव्हते. तोही नेत्रीपाय आपल्यासारख्या डोळ्याने पाहतो, आहे का नाही?
आपल्यासारखं आपल्यासारखं
काय करतो?
आपल्या डोळ्यानं पाहतो.
डोळ्याने पाहतो,
आपल्यासारखं डोळे, आपण डोळ्याने पाहतो, तोही डोळ्याने पाहतो. आलं लक्षात?
श्रवण ऐकत आहे.
आपण डोळ्याने पाहतो, तोही डोळ्याने पाहतो. त्याच्यात आपला काय फरक नाही असं नाही. फरक कसा, तो ज्ञानी आहे बरं का, आणि आपण अज्ञानी आहोत. फरक एवढा आहे. एवढा फरक आहे. तो ज्ञानी आहे आणि आपण अज्ञानी आहोत, एवढा फरक आहे.
अलग लक्षात फरक. काय फरक आहे?
तो ज्ञानी आणि आपण
तो ज्ञानी
आपण अज्ञानी आहोत.
अज्ञानी आपण.
तोही नेत्रूप आहे, श्रवणी ऐकतो आहे, कानाने ऐकतो, तो डोळ्यांनी पाहतो. आलं परी ते सर्वताना नवल देखी. पण ते तो तो असणार सर्व काय व्यवहार करतो, पण तो मुळीच करत नाही म्हणे. त्या करता त्याचा करता मुळीच होत नाही. तो काय होत नाही?
त्याचा करता मुळीच.
जरी डोळ्याने पाहतो असला तरी तो मी म्हणत नाही मी डोळ्याने पाहतो. डोळे डोळ्याचं पाहायचं काम करतात, कान काना ऐकायचं सर्व काम करतात, तो त्याचा काही संबंध नाही. परिस्थिती सर्वता नव्हे नवल देखील तिथं तो नसतो, हेच त्याचं आश्चर्य आहे. पण असं जो असणारा करता आहे, काय आहे?
करता.
हा, ज्याचं कर्तृत्वच उरलं नाही. पहिलीच ओळ गेली की जे पारता तया देई मी आहे आठवण नाही, तरी करतो कायची गावरी सांगे. मी माझेपणा ज्याचा संपला, पाठीमाग ओवी बघा सापडली तुम्हाला कुठे?
हा.
हे पारता तया देई आहे का इथं?
मी आठवू ऐसा नाही तरी
हा.
हा, तरी करतो काही वरे सांगे.
कर्तृत्व कैसे काही उरू सांगे.
मी आणि माझेपणा संपला. काय झाला?
मी आणि माझेपणा संपला.
मी आणि माझेपण
हा, मी आणि माझेपणा ना आपल्या ठिकाणी काय मीपणा आहे आणि माझेपणा आहे.
मी पण माझेपण.
मी स्वतःला समजतो, माझं समजतो, काय करतो?
मी स्वतः समजतो, मी माझं
आणि त्याच्या ठिकाणी काय नाही, मीपणा नाही आणि माझेपणा नाही. का तरी तिचा नव्हे सर्वता नव्हे नवल देखील. त्याच्याविषयी हे असणार काही तो असणार करताच नाही मुळामध्ये. म्हणजे मी पाहतो त्याला असं वाटत नाही मी पाहतो, मी ऐकतो असं त्याला काय वाटत नाही. डोळे डोळे पाहायचे काम करतात, कान काय कान ऐकायचे काम करतात, परी तो म्हणतात आता माझा काय संबंध नाही. अलग लक्षात. स्पर्शास तरी जाणे परमुळीशी विघ्राणे अवसर चित्त बोलणे तया थी. स्पर्शास तरी जाणे, स्पर्श समजा त्याला महात्म्याला गादी बसायला टाकले, स्पर्श कळतो त्याला. गादी मऊ मऊ गादी बसायला टाकली त्या महात्म्याला. परमुळशी विघ्राणे आणि नाकानं मग फूल कधी त्या भेटलं त्या महात्म्याला तर फुलाचं सेवन करतो तो. परिमूळ सेवी घ्राणे, नाकाने काय करतो? सुगंधाचं सेवन करतो.
सुगंध घेतो.
अवसर चित्त बोलणे तयाथी, तर प्रसंग काढा तर बोलतो होतो. काय होतो?
प्रसंगाखाली तो बोल.
एखाद्याशी प्रसंग पडत बोलत राहतो. त्याच्या ठिकाणी अहंकार नसतो ना, प्रसंग पडत बोलत राहतो तो. पण होऊन कोणाशी तो काय करत नाही, कोणाच्या लपड्यात पडत नाही, कोणाच्या भानगडीत पडत नाही. आपल्या आपल्या स्वस्वरूपामध्ये कसा असतो? तल्लीन असतो आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये. शरीर काय करतंय आता कसं आहे बघा, शरीर जगण्यापुरतं प्रत्येकाला तो महात्माही खातो, आपणही खातो, पण आपल्या त्यात फरक काय, आपण खाण्याकरता जगतो, तो जगण्याकरता खातो, एवढा फरक असतो.
काय फरक असतो?
आपण खाण्याकरता जगतो आणि ते खाण
आपण आपण खाण्यासाठी जगतो आणि ते जगण्यासाठी खातात.
जगण्याकरता खातो मी, जगलं पाहिजे बा शरीर. आलं लक्षात? शरीर जगलं पाहिजे अशा दृष्टीने तो खातो ना.
खाण्याकरता जगतो मी, जगण्याकरता
आपण खाण्याकरता जगतो म्हणजे नवीन नवीन पदार्थ खातो, <laughs> वेगळे वेगळे पदार्थ खातो.
जगण्यासाठी.
एवढा फरक आहे तुमच्या आमच्या तयार. आहाराते स्वीकारी त्यजावे ते परिहरी, निद्रेची अवसरी निद्रे सुखी. आहार तो सेवन करतो ना, आहार सेवन करतो, जेवण करतो ना तो, त्यजावे ते परिहारी आणि ते टाकायचे टाकून देतो. हा, निद्रेच्या अवसरी निद्रे सुखी. झोप आले झोपतो तो. काय करतो?
झोप आली झोपतो,
झोप आले तर झोप.
हा, झोप आले झोपतो, जेवण करतो, झोपतो, सर्व काही आपल्यासारखीच क्रिया करतो. पण फरक काय असतो? मी करता भाव त्याचा नसताना आपला काय असतो?
आपलेपणा नसतो, माझेपणा नसतो.
हा, आपलेपण नसते त्याच्यात. मी आणि माझेपणा गेला असतो. आणि आपलं काय असतंय? मी आणि माझेपणा असतो. काय राव कमी जेवलो, जरा भूक लागली रात्री, आपण काय म्हणतो? कमी जेवलो जरा, आहे की नाही? पण त्याच्या डोक्यात ते काहीच नसतं, जेवलं काय न जेवलं काय, पण शरीर जगण्याकरता तो जेवतो बी.
हम्म.
आलं लक्षात? झोप आली तर झोपतो बी. आपली इच्छा वशी तोही का चालत असे, ते स सकल कर्म असे राहटी केलं.
कायमच झोपतो.
आपली इच्छा वशी, आपल्या इच्छेप्रमाणे तो चाललेला दिसतो, इतर लोकांपर्यंत चालतो, व्यवहार करतो ना तो दिसतो. तोही का चालत दिसे, हे सकल कर्म तसे राहते. सर्व कर्मामध्ये तो काय करतो? कर्म करीत असतो. पण तो स्वतःला काय समजतो? आपला ह्याचा काय संबंध नाही. काय समजत असतो?
त्याचा आपला
आपल्या ह्याचा काय संबंध
आपला
संबंध नाही.
नाही.
ह्याचा काय संबंध नाही, म्हणजे मी आणि माझेपणा संपला असतो त्याचा.
हम्म.
हम्म काय काय होतो? मी माझे माझेपणा
संपलेला असतो.
संपलेला असतो.
संपला असतो. आणि आपल्या ठिकाणी काय असतंय? मीपणा असतंय, माझेपणा असतंय. एवढा फरक त्या महात्म्यामध्ये आणि आपल्यामध्ये असतो. ज्ञानी पुरुषामध्ये आणि आपल्यामध्ये एवढा फरक असतो. हे सांगू काही एक एक देखे श्वासोश्वास अधिक आणि निमिषो निमिष अधिक करून. ज्ञानोबाराय म्हणताय काय सांगायचं? देखे पहा श्वासोश्वासाधिक, तो श्वास घेतो सोडतो, श्वास घेतो सोडतो. हा, आपणही श्वासोश्वास करतो ना, तो सुद्धा हा जगण्याकरता श्वासोश्वासाची गरज आहे, तोही घेतो, आपणही घेतो.
श्वास श्वास.
हा, तो कर्मयोगी जो पुरुष आहे श्वास तोही करतो, आहे की नाही? आपणही करतो. आणि पुन्हा आणि निमिषो निमिष आधी करून, निमिष म्हणजे डोळ्याची उघडझाप तोही करतो, आपणही करतो. पण सर्व आपल्यासारखीच क्रिया असते, पण त्याच्या ठिकाणी काय नसतो? मी आणि माझेपणा नसतो.
मी पाणी माझं पाणी.
मी आणि माझे पण
कोणाच ठिकाणी? त्या पुरुषाच्या पुरुषाच्या ठिकाणी.
पर
जो कर्मयोगी जो आहे, ज्याला ज्ञान झालं यथार्थ रूपानं, त्याच्या ठिकाणी मी आणि माझेपणा नसतो.
आपल्या ठिकाणी मी आणि माझे पण असतो नसतो.
आपल्यासारखी सर्व क्रिया करतो. पारता तयाचे ठाई अगवेचे ते पायी, परी करता नव्हे काही प्रतीती बळे. पारता म्हणजे अर्जुना त्याच्या ठिकाणी अव्ययची अति पाही, सर्व आहे आपल्यासारखं.
आहे की नाही?
हा.
तोही नेत्री पाय श्रवणी ऐकत आहे. सर्व आपल्यासारखंच आहे. तो झोपतो, डोळ्याची उघडझाप करतो, सर्व आपल्यासारखंच आहे, काहीच फरक नाही त्यात काही. पण तो करता नाही, पण करता तो स्वतःला समजत नाही. मी पाहतो म्हणत नाही, मी जेवलो म्हणत नाही, मी हे काय नाही, तर मी त्याचं संपलेलं असतं. काय झालं असते?
मी पण संपलेलं असतं.
मी संपलेला असतो.
मी पणा संपलेला असते. तो मग व्यवहारात जरी असला तरी व्यवहारातून तो वेगळा राहतो, तरी करता नाही काही कृती
ऐका
नाही. त्याच्या त्या ज्ञानाच्या सामर्थ्यामुळं तो करता मात्र नसतो. आणि आपण काय समजतो स्वतःला?
मी माझं
मी
हा
करता करता
माझं
मी, अरे मी म्हणून
समजतो, मी केलं.
माझं
घर चालतंय हे. काय म्हणतो माणूस?
मी म्हणून घर चालतं.
हा मी म्हणून असल्यामुळे चालते, सारखं मी मीच करतो. कसं मी काम केलं म्हणून झालं,
मी म्हणून बरे, मी नसतो तर काय झालं असतं?
हा मी नसतं काय झालं असतं, हे सर्व मीच करत राहतो माणूस. काय करतो?
तुला काय माहित, तू नसतं तर वजन कमी झालं असतं.
मीच कर.
हा मी स्वतःला करता समजतो. काय करतो?
करता समजतो.
हा हे माझं झालं नमकं तमकं हे सर्व आलं लक्षात.
यमक.
पण ज्ञानोबारायांचा बघा याच्या ठिकाणी काय नाही, करतेपणा नाही.
जे भ्रांती सही
तो करता नव्हे काय प्रतीती बळी. अनुभव आला त्याला ज्ञानाचा, ब्रह्मज्ञानाच्या सामर्थ्यामुळे तो करता असं शब्दच राहिला नाही, करता राहिलाच नाही. सर्व शरीराच्या ठिकाणी कर्तृत्व संपलं त्याचं. आणि आपलं काय कर्तृत्व, किती जन्म घेता आलं तरी आपलं चालूच आहे कर्तृत्व. मी करता आहे, हे माझं कर्म आहे, हे चाललेलंच आहे आपलं. पण त्याचं मात्र कसं असतं, तो सर्व काय असतो, वेगळा असतो.
भिन्न असतो.
जे भ्रांतीशी सुटला स्वप्न सुखी भोल भोतला, मग तो ज्ञानोदयला म्हणून या. बघा, भ्रांतीशी जे सुतला, जे म्हणजे ज्यावेळा भ्रांतीशे जे म्हणजे भ्रांतीच्या शय्येवर तो झोपला. हा कशावर झोपला तो?
भ्रांतीच्या शय्येवरती.
भ्रांतीचे
हा भ्रम हीच असते शय्या म्हणजे पलंग त्याचा.
भ्रांतीच्या भ्रांतीच्या पलंगावर तो झोपला, त्याला भ्रांती.
कोणता पलंग? भ्रांती हाच पलंग. हा सुतला ते स्वप्न सुखे भूतला.
भ्रांती.
आणि मग स्वप्नातील काय झाला तो? स्वप्न सुखे, स्वप्नात त्याला सुख मिळत राहिलं.
स्वप्न सुखे. स्वप्नात सुख झालं. स्वप्नातच सुख मिळालं.
काय मिळत राहिलं?
स्वप्नात सुख मिळत होत.
अं, स्वप्नामध्ये असणारा सुखात तो असणारा भुलला.
मग तो ज्ञाने झोपवली.
भूतला म्हणजे भुलला, भुलून गेला. त्या स्वप्नातल्या सुखामध्ये काय झाला तो?
बोलून गेला.
भुलून गेला. आणि मग पहिली अस्त्यावाची अवस्था होती ना, मग ज्ञानोदय चेला म्हणून या. पण काय झालं, तो कुठं झोपला होता? अरे भ्रांतीरूपी पलंगावरती झोपला होता.
शयनावर
आणि स्वप्न सुखाचा काय घेतो होता तो? अनुभव.
आनंद घेत होता.
अनुभव.
हा, लेकरं बाळ बाया सर्व सर्व हे चाललं होतं, घर दार सर्व हे सर्व चाललं होतं त्याचं, बरं का.
ते खरं झोपलेला होता.
हा.
घर दार अमकं तमकं लेकरं बाळ पैसा जमीन जमा सर्व चाललं होतं त्याचं. मग तो ज्ञानोदय चेला, तो जागा झाला. पण काय झाला?
जागा झाला.
जागा झाला.
हा, झोपलेला होता भ्रांतीमध्ये, हा, स्वप्न सुखाचा अनुभव घेत होता, पण काय झाला तो
पण जागा झाला. जागा झाला.
जागा झाला.
अचानक जागा झाला. मग तो ज्ञानोदय चेला म्हणून या ज्ञानरूपी जागृतीमध्ये तो आला. हा, कोणत्या कोणत्या जागृती आला? जागृतीमध्ये आला तो ज्ञानरूपी जागृतीमध्ये आला.
ज्ञान
म्हणजे स्वप्न गेलं आणि त्याची ती भ्रांती गेली.
भ्रांती सुद्धा गेली.
ज्ञान झालं का भ्रांती जाते ना. रज्जूचं ज्ञान झालं, सर्पाची भ्रांती झाली की नाही? तसं ब्रह्माचं ज्ञान झालं, जगाची भ्रांती जाते. काय होते
<laughs> जगाची भ्रांती जाते.
म्हणजे?
ज्ञान गेलं की जगाचे ज्ञान
ज्ञान गेलं जगाची भ्रांती जाते.
ब्रह्माच्या ज्ञानाने जगाची भ्रांती जाते.
हा, हे भ्रम आहे, भ्रम. हे जगाचा काय सर्व हा
भ्रम.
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 हे माझं घर, माझं कुत्र, माझी लेकरं बाळ.
जगाचं ज्ञान झालं रे झालं की सर्व भ्रांती निघून जाते. भ्रांती ही लेकरं बाळ घर दार अमक तमक सर्व काय भ्रम आहे, भ्रम.
भ्रांती, भ्रम.
हा भ्रम आहे. किती दिवसापासून सांगता येणार नाही, किती दिवस राहील हे सांगता येणार नाही. ज्या दिवशी ब्रह्मज्ञान होईल त्या दिवशी भ्रम जाईल. भ्रम कधी जाईल? ज्या दिवशी ज्ञान होईल त्या दिवशी भ्रम होईल.
ज्या दिवशी ज्ञान जात त्या दिवशी भ्रम जाईल.
म्हणून ज्ञान हे महत्वाचं आहे. काय महत्वाचं आहे?
ज्ञान हे महत्वाचं आहे.
ज्ञान. हा, ज्ञान होण्याकरता काय केलं पाहिजे आहे का नाही? विवेक, वैराग्य, समाधी सगळं साधन केले पाहिजे.
विवेक वैराग्य क्षमा शब्द
मग विचार सागराचं चिंतन केलं पाहिजे ज्ञान होण्याकरता. जगत मिथ्या ब्रह्मसत्य सतत चिंतन केलं पाहिजे. काय केलं पाहिजे?
सतत चिंतन.
ब्रह्मसत्य जगन मिथ्या, ब्रह्मसत्य जगन मिथ्या सारखं चिंतन करायचं.
ब्रह्मसत्य जगत मिथ्या.
आलं का लक्षात?
मी मी म्हणायचं की अहम ब्रह्मास्मी हे कसं
हा, ब्रह्मसत्य जगन मिथ्या, ब्रह्मसत्य जगन मिथ्या असं चिंतन करायचं.
अहं ब्रह्मास्मी.
सिद्धांत पटत नाही लोकांना एवढं लवकर, सहजासहजी पटत नाही बरं का. जगन मिथ्या कसं काय बुवा, एवढा मोठा व्यवहार चालला, हे काय लोक किती किती तडपडले ते निवडून यायला.
येडे म्हणते सांगणार रे तुम्ही सांगू येडे म्हणते असे म्हणते लोक लोकांनी लावलं
हा आहे ना बरं? <laughs> हा?
म्हणजे पुढं पुढे गेला कळतं, पुढं पुढे गेला कळतं.
पुढे गेलं मेल्यावर मेल्यावर मी कळायचं काय पाहिजे ते मरेलच ना त्याला काय करतं करू त्याचं खरं चिंतन केलं त्याला कळतं.
नाही नाही, हे खरी परिस्थिती आहे, पण लोकांना हे पटतंय का सिद्धांत?
नाही नाही
हा, लोकांना पटत नाही महाराज. मग लोक धुंदीमध्ये आपल्या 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 ह्याच्यामध्ये धुंदीमध्ये. आलं का लक्षात? थोडक्यात सांगायचं, हे ज्या ज्ञान होईल ते अज्ञान जाईल, भ्रांती जाईल, भ्रांतीतले सर्व सर्व पदार्थ जातील, पण ज्ञान हे महत्वाचं आहे. काय महत्वाचं आहे?
ज्ञान.
हा, ज्ञान हे महत्वाचं आहे. ज्ञान होण्याकरता काय काय केलं पाहिजे? विवेक, वैराग्य, समाधी, षटकी साधनं केली पाहिजे. आलं लक्षात? विचार सागरामध्ये जे सांगितलं त्याचं चिंतन केलं पाहिजे. आलं? ब्रह्मण्याधाय कर्माणि
ब्रह्मण्याधाय कर्माणि ब्रह्मण्याधाय कर्माणि
ब्रह्मण्याधाय कर्माणि ब्रह्मण्याधाय कर्माणि
संगम त्यक्त्वा करोति यः
संगं त्यक्त्वा करोति संगं त्यक्त्वा करोति
संगं त्यक्त्वा करोति यः संगं यः लिप्यते
लिप्यते न स पापेन
लिप्यते न स पापेन लिप्यते न स पापेन.
न पापेन लिप्यते न पापेन पद्मपत्रमिवांसा
पद्मपत्रमिवांभसा.
पद्मपत्राणि
पद्मपत्रमिवांसा.
ब्रह्मण्याधाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति यः. यः बरं का, यः म्हणजे जो, या सापडे तुम्हाला?
एक खोड कशाला आलं?
यः
यः यः
या सापडे का? कुठे ये?
यह.
करोति यः
करोति हो.
लक्षात आला का? काय ये आहे ना, या
हम्म.
हा करोति यः.
म्हणजे काय? जो, बरं का.
या म्हणजे जो.
हा, सर्वम संगम सर्व कर्माणि बरं का, कर्माणि संगम त्यक्त्वा कसं म्हणायचं?
सर्व कर्माने
सर यहं संग
किंवा ब्रह्मण्याधाये म्हणजे परमेश्वराच्या ठिकाणी ठिकाणी सर्व कर्म अर्पण करून, अर्पण करून काय करून
सर्व कर्म अर्पण करून.
सर्व कर्म अर्पण करून.
परमेश्वराच्या ठिकाणी ब्रह्मण्या सर्व कर्मांनी संगम त्यक्त्वा करून, म्हणजे परमेश्वराच्या ठिकाणी सर्व कर्म अर्पण करून फलाची इच्छा टाकून कर्म करतो, करोती. आलं का लक्षात? अरे श्लोक लक्षात आला का?
हम्म.
हो.
काय
सर्व कर्म
लक्षात नाही आला?
ब्रह्म
इह कर्माणि
अरे ब्रह्मण्य धाय, ब्रह्मणी ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी म्हणजे परमेश्वरा ठिकाणी
ध्याय
सर्व
सर्व
सर्व कर्म सोडून
कर्म टाकून देतो.
टाकून
कर्माने सर्व त्यक्त्वा म्हणजे
हम्म, त्या
त्याग करतो.
सर्व त्याग करून म्हणजे अर्पण करून परमात्म्याला, परमात्म्याला अर्पण करून,
अर्पण करून
त्यक्ता
हा
हो.
आपलं सर्व कर्म परमात्म्याला अर्पण करून.
अर्पण करून, अलग लक्षात,
हम्म.
हा.
फलाची इच्छा टाकून कर्म करतो, त्यक्त्वा संगम त्यक्त्वा
हम्म.
संगम
त्यक्त्वा.
त्यक्त्वा
आणि करोती म्हणजे फलाची इच्छा टाकून कर्म करतो.
हम्म.
लक्षात आला का?
हो.
हा.
जो पुरुष असा करतो मग तो पुरुष बघा लिप्यते न स पापेन पापेन स न लिप्यते, स पापेन न लिप्यते म्हणजे तो पापाने काय होत नाही,
पाप त्याला येत नाही, पाप त्याला चिपकत नाही,
लिप्त
लिप्त
लिप्त होत नाही,
पाडलं जात नाही, लिप्त होत नाही.
होत नाही. आलं लक्षात? तो पुरुष पापाने काय होत नाही,
लिप्त.
लिप्त होत नाही.
लिप्त होत नाही. कोण? ज्यांनी हे सर्व परमेश्वराला समर्पित केले.
कर्म काय केलं?
पापापासून अलिप्त होतो.
सर्व परमेश्वराला समर्पण.
हा, देवाला अर्पण केलं ना, ते आपलं नाही, मग देवाचं ते. आलं लक्ष? देवाला दिलं ना मग ते आपलं नाही, कोणाचं ते?
देवाचे.
देवाचं. आपण समजा देवाला नैवेद्य दाखवला, अर्पण केलं ना, मग आपला नाही, तो देवाचा आहे.
हो. देवाचा.
मग आपण पुन्हा घेऊन खातोच ना, मग देव का खातो काही नाही, पण अर्पण केलं ना देवाला, अर्पण केलं म्हणजे देवाचं झालं. आपली सत्ता त्याच्यावरली संपली. कशावरली?
त्या अन्नावर.
त्या नैवेद्यावरली आपली सत्ता संपली.
कर्माच
आज ते आपली सत्ता संपली, पण देव आपलाच देतो ना. हे देव थोडंच स्वतः आपल्याला ठेवतो, तो देव काहीच करत नाही, देवाला काय लागत नाही बरं का, त्याला भाव लागतो. लक्षात आला का विषय? पापेन लिप्यते. हा बोला. आ
दादा आपले काय पद्मनाभ
चला, ए लक्षात आला का विषय?
हा.
काय विषय लक्षात आला?
अ, लिप लिप्यते सर्व लिप्यते.
लिप्यते.
अरे नस लिप्यते,
असं लिप्यते.
हा, नसं लिप्यते.
तो पापाला लिप्त होत नाही.
हम्म.
कोण? जो परमेश्वरा ठिकाणी सर्व
जो परमेश्वराच्या ठिकाणी सर्व
परमेश्वर सर्व कर्मांना
कर्म अर्पण करून
अर्पण
अर्पण करून अर्पण
फलाची इच्छा
करून टाकतो.
करतो तो
टाकतो.
आणि कर्म करतो.
कर्मांना अं, लिप्त
हा
तो पापाला लिप्त होत नाही.
होत नाही, पापांना लिप्त होत नाही,
हा पापाने तो लिप्त होत नाही, याचा अर्थ त्याला पाप लागत नाही.
पाप लागत नाही.
कचरा टाकला देवाला.
कसं बघा, हा कसं?
जो देवाला कर्म अर्पण करतो त्याला
पद्मपत्र मिवांबसा, जसं त्या कमळाचं कमळ कमळ कसं राहतं?
शिवाय
हा पाण्यापासून
पाण्यापासून
पाण्यात असतं,
अलिप्त.
पाण्यापासून अलिप्त राहते.
ठीक आहे नाही?
हा
पाण्यात राहतो पण पाण्यापासून वेगळं राहतो.
हा, पाण्यासंबंध लागू देत नाही. तसा हा असणारा त्या कर्मातून काय असतो? वेगळा असतो. याचा अर्थ त्याच्यामध्ये तो अटकत नाही.
नाही,
शरीरात असतो पण शरीरापासून तो वेगळा असतो.
माणसात राहायचं पण एकटं राहायचं.
सत्यवादी करी संसार सकळ अलिप्त कमळ जळी जैशी असं म्हटलं. तो सत्यवादी ज्याला सत्य ब्रह्म कळालं, जगत मिथ्या कळालं, तो संसार करतो, पण कसा असतो तो? अलिप्त असतो.
अलिप्त असतो.
अलिप्त असतो.
आता अधिष्ठान संगती अश्रेंद्रिय वृत्ती आपल्याला अर्थी वर्तत आहे. आता अधिष्ठान संगती, अधिष्ठान म्हणजे ब्रह्म.
अधिष्ठान म्हणजे काय?
ब्रह्म.
ब्रह्म. ब्रह्म अधिष्ठान आहे जगाला. जगाला अधिष्ठान कोण आहे?
ब्रह्म.
ब्रह्म.
मग अधिष्ठान संगती, अधिष्ठानाच्या संगतीनं अशेषेंद्रिय वृत्ती, ज्या काही इंद्रियाच्या वृत्ती आहेत त्या सर्व असणाऱ्या काय होतात आहे ना, आपापल्या विषयाचा व्यवहार व्यवहार करतात.
आपल्या वर्तते आहेत, वर्तन करतात.
आशेच्या इंद्रियावृत्ती आपल्या अर्थी वर्तात, आपल्या आपल्या विषयाचं सेवन आपण आपण इंद्रिय करतात. पण अधिष्ठानाच्या संगतीने मध्ये बरं का, कोणाच्या संगतीने?
अधिष्ठानाचा.
अधिष्ठान.
अधिष्ठानाच्या संगतीमध्ये म्हणजे विषयाचा द्वारा जो आनंद मिळतो हा कोणाचा आनंद आहे?
अधिष्ठान परमात्मा.
परमात्म्याचा.
परमात्म्याचा.
अलग लक्षात. हा, आपला जो आनंद मिळतो हा विषयाच्या द्वारा मिळतो. कुठला आनंद आहे?
परमात्म्याचा.
परमात्मा.
परमात्म्याचाच आनंद आहे. अलग लक्ष. हा, विषयाचा आनंद नाही. अलग लक्षात. ते उदाहरण असे, एक माणूस खोली पाहायला आला. मालक म्हणला हो खोली आला दुपारी पाहायला. म्हणले हो खोली व्यवस्थित आहे, सर्व लाईट व्यवस्थित आहे, बाथरूम व्यवस्थित आहे. म्हणले नळ नळ आहे. काय म्हणला?
नळ आहे.
नळ आहे, बरं नळ आहे, सर्व सर्व काय. दुसऱ्या दिवशी सामान घेऊन आला. सामान घेऊन आला, त्याला उठते सव्वा दहा वाजता, पाणी येऊन गेलं सहा वाजता. काय झालं?
त्याला उठायचं सगळं दहा वाजता, पाणी आणून येऊन गेलं.
आता सहा दहा वाजता उठलं तर पाण्याचा पत्ताच नाही. म्हणजे का हो तुम्ही आता म्हणजे सर्व सुविधा नाही तर पाण्याचा पत्ता नाही. तुम्ही काल काय म्हणले म्हणे? काय मला काय विचारलं तुम्ही?
सर्व नळ आहे का?
सर्व सुविधा आहे का, नळ आहे का? नळ आहे, नळ दिसतोय म्हणे.
<laughs> पाणी विचारलं.
काय म्हणला? नळ आहे की नाही?
हा.
तुम्ही काय विचारलं?
नळ आहे.
नाही.
नळ आहे का विचारलं? पाणी असं विचारलं का?
<laughs>
हा,
पाणी असेल, नळाला पाणी आहे.
मग मी काय म्हणलं आहे, मग नळ आहे की नाही? याचा अर्थ असा की नळाला पाणी येतं का पान पाण्याचं स्थान कुठं वेगळं आहे?
पाण्याचं स्थान वेगळं.
वेगळं आहे. तसं इंद्रियाला आपल्या इंद्रियाच्या द्वारा आपण विषय सेवन करतो. इंद्रियाचे विषय आनंद विषय, इंद्रियाचा आनंद आहे का आनंदाचं स्थान कुठं वेगळं आहे? हा
आनंदाचं स्थान वेगळे.
आनंद स्थान वेगळं आहे.
हा आहे का नाही?
हम्म.
या विषयावरून पंचविषयत ना शब्द स्पर्श रूप रस गंध. किती विषय येतात?
शब्द स्पर्श रूप
शब्द स्पर्श रूप रस
शब्द स्पर्श रूप रस गंध हे जे इंद्रियाचे विषय आहेत ना हे.
रूप रस गंध. शब्द स्पर्श रूप रस.
मग मला सांगा, इंद्रियाच्या विषयाच्या द्वारा आपला आनंद मिळतो. समजा गुलाबजाम खूप खाऊ वाटली, खूप खूप त्याने खाल्ले, बरोबर आहे? इतके खाल्ले इतके खाल्ले की उलटी ह्यायची वेळ आली तरी खातच राहिला.
<laughs>
आहे का आनंद त्याच्यात?
नाही.
नाही.
हा नाही.
कळलं का तुम्हाला? म्हणजे विषयात आनंद, हा, त्याला खूप गादीवर झोपायची हौस होती, गादी भेटली ती झोपत राहिला.
नाही.
मग झोपून झोपून किती वेळ झोपणार तिच्यावर? हा,
दिवसभर.
अरे पण कंटाळणार नाही एक दिवस ती.
हा.
नाकाला सुगंध घ्यायचं हे काय सवय आपली, त्याला आवड आणले आपले ते फवारा मारायचे इकडे तिकडे कपड्याला, पण किती वेळा किती वेळ त्याचा आनंद आहे?
सेंट सेंट
काही कालापुरता आनंद आहे. ब्रह्माचा जो आनंद आहे हा ब्रह्मस्वरूपाचा जो आनंद वेगळाच आहे. आत्मस्वरूपाचा आनंद महत्वाचा आहे, हे काही बाकी महत्वाचं नाही. म्हणजे अधिष्ठान जे परमात्म तत्व, आत्मतत्व तेच महत्वाचं आहे, बाकी काही महत्वाचं
नाही.
नाही.
पण आपण आनंद कशात पाहतो?
त्याच्यातच विषयातच
विषयात
विषयात पाहतो आनंद.
आनंद पाहतो.
कळलं की नाही?
विषय भोगानंद आहे.
विषयात आनंद पाहतो आणि विषयात आनंद पाहत असताना माणूस मग दुःखी होतो. विषय काय माणसाला सुख देतात का?
विषय भोगानंद काय
नाही.
विषय सेविता गा जन्म
विषयात आनंद
विषयाचे चरण केलं.
मरणाचा बाधू.
विषयामध्ये भोगानंद आहे, विषय आनंद नाही.
विषयच सेवन करता करता आहे का नाही माणसाला जन्म मरणाशी काय होते, चक्रामध्ये फिरावं लागतं. आता अधिष्ठान संगती अशी इंद्रियावृत्ती आपल्या अर्थी वर्तत आहे. पुंडलिक.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
हा हा.